आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला शुभ संध्याकाळ. आणि एका मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन. तर आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला गणपती विसर्जनाचं खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन. तर हे पहा मित्रांनो, आता आमच्या इकडं एक दोन गण मला वाटतं एक गणपती राहिला, एक आहे का दोन आहे काय माहित, मी काय बघितले नाही, कारण एक ट्रॅक्टरमध्ये टाकायचे वाटतं, दोन गणपती ठेवायचे मांडायचे वाटतं. तर चला आपण त्याचं विसर्जन बघू. आपल्याला दिवसा आता नाही अं, घेतली मुद्दाम शूटिंग, कारण संध्याकाळचे एकदम भारी वाटतं, त्याच्यामुळे म्हणलं आपण संध्याकाळीच घ्यावा. तर चला मी आता चाललोय शूट घ्यायला, तर बघूया गणपती विसर्जन. तर हे पहा मित्रांनो, आत्ता चालू आहे गणपती पैसे. हे पहा मित्रांनो, आमच्या गावातली गणपती मिरवणूक चालू आहे. ते पहा, अशी आमच्या गावच्या दोन मूर्त्या आहेत, एक महादेवाच्या मंदिरातली आणि एक मारुतीच्या मंदिरातली. अशा एकदम भव्य दिव्य दिसणाऱ्या या दोन्ही पण मूर्त्या आहेत. तर बघा किती अंधारामध्ये पण अशा किती क्लिअर आणि खुलून आणि उठून दिसतात मूर्त्या ते. ते पहा मित्रांनो, आता झालेले तिकडं पोरांचे डान्स चालू. तर मी डीजेचा आवाज कशामुळे बंद केलाय ना, तर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट लागत मित्रांनो त्या व्हिडिओच्या गाण्यामुळं, त्याच्यामुळं मी ते गाणं पूर्ण बंद करून टाकले आणि मी माझ्यावाला आवाज दिला या व्हिडिओमध्ये, कारण असं मुकबी ठेवणं आपले बघणारे मित्र म्हणतात काय मेळ झाला काय माहित भाऊचं, आपल्या आवाज बंद आहे पूर्ण, त्याच्यामुळं मी बोलवतोय स्वतः. ते पहा कसे एकदम पोरं उत्साहाने नाचतात गणपतीच्या मिरवणुकीमध्ये. तुम्ही पण बघा किती पोरांना असा किती किती आनंद वाटतोय. असे भरपूर नाचतात पोरं गुलाल ते उधळून. असेच थोडं थोडं करून असेच प्रत्येक गावात एक एक पॉइंटवर थोडं थोडं नाचत एक दोन गाणं घेतात आणि पुढं पुढं चालत राहतात. तर पाहता इथली पण आता एक दोन गाणे घेतले होते, इथं पण नाचले एक दोन गाण्यावर पोरं आणि आता चाललंय पुढं. ते पहा आपल्या ट्रॅक्टरवर आपला भगवा ध्वज कसा लहरताना पण दिसतोय. आणि हे बघा आपल्या गणपतीच्या मूर्त्या किती भारी वाटतात. आणि त्यांच्या पुढं छोट्या छोट्या परत गणपतीच्या मूर्त्या पण आहेत बरं का, प्रत्येक घरून दिलेली, प्रत्येक घरातली छोटी छोटी मूर्ती पण आहे. तर चला घेऊ घेतलाय आता पुढे ट्रॅक्टर. आता तिथला पण डान्स बघा पोरांचा.
अरे बघा, इथं पण झाले आता चालू. आणि डीजे साऊंड सिस्टम तर इतकं वाजत होतं ना. आणि हे आमच्या पुढं गावचं लोकेशन आहे. तर पर असं छातीमध्ये धर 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 करीत होतं, इतका डीजे वाजत होता. आणि पोरं तर अक्षरशः असे गुलालाने पूर्ण लाल जरद झालेले आहेत. पोरांचा उत्साह वेगळाच असतो आजचा, कारण गणपतीच्या मिरवणुकीसारखा कोणताच उत्साह नाही. आणि पूर्ण दहा अकरा दिवस पण असाच उत्साह असतो बरं का. गणपती पुढे नाचणं, आता टिपरे ते ह्या ह्या वर्षी कोणी खेळलं नाही लय जिम टिपरे, पण दरवर्षा टिपरी लयजम हे असे पूर्ण खेळ होतात. या वर्षी काय झाले काय माहित, पोरांनी काय घेतलंच नाही जास्त ते. असे पूर्ण गावामध्ये मिरवणूक करत करत तर आता हे पहा, आम्ही आता गावाच्या बाहेर निघालो होतो. आता इथं आमचा बाजाराचा चौक आहे, चांगला मोठा लाट चौक आहे इथं बाजाराचा. बाजार पण भरत असतो इथंच आमचा गावचा पूर्ण. असं इथं भरपूर पटांगण आहे आणि इथं उभा केलेला आहे आता ट्रॅक्टर. आणि इथून आता थोड्याच अंतरावर आमच्या गणपतीचं विसर्जन जिथं करायचंय ती विहीर पण जवळच आलेली आहे आता इथं. तर इथं थोडा वेळ थांबते आणि पुढे निघते. तर हे पहा मित्रांनो, आता आपल्या गणपती विसर्जनाच्या जागेवर आलेलो होतो आपण. तर मी तुम्हाला त्या विहिरी पण विहीर पण दाखवतो मी तुम्हाला. अंधारात दिसते का नाही काय माहिती. आता थोडासा ट्रॅक्टर पुढे घेतात परत आता छोट्याल्या मूर्त्या पण खाली घेतेन. तर चला तोपर्यंत इकडे बघा, हे पोरं पण नाचत आहेत. हे समोर दिसतंय ते देवीचं मंदिर आहे, जगदंबा. आणि बघा मित्रांनो, ही आहे आपले गणपती विसर्जन करायची विहीर. इथं गावातला प्रत्येक गणपती जातो. तर आता पोरांनी केले तर आपले छोटे छोटे गणपती बाहेर काढायला चालू सुरुवात. छोटे छोटे गणपती पण असे भरपूर दिलेले तर प्रत्येक घरून अशा लय मोठ्या मूर्त्या जमलेल्या आहेत, त्या ठेवलेल्या आहेत पुढं समोर मोठ्या गणपती पुढं. त्यांना पण असे ट्रॅक्टरच्या टायलीच्या खाली घ्यायचं काम चालू आहे सध्या.
हे पहा, पोरं प्रत्येक पोरं असे हातात घेऊ घेऊ आले तर. आणि ते मूर छोट्या मूर्त्या पण किती भारी दिसतात बरं का अंधारामध्ये. आणि इकडं गणपतीच्या मूर्त्या चालू केल्यात खाली घ्यायला, तरी पण पोराचा उत्साह काय नाचण्याचा कमीच व्हाय नाही. Last dance lance last dance करू द्या म्हणते तर. किती जरी बास म्हटलं तरी बी पोरं काय ऐकनातच, तरी पण नाचतेतच, कारण पोराचा उत्साह तसा आहे. कारण आता गणपतीचं विसर्जन करायचंय, तरी पण पोरं काय आता नाचण्याचा आनंद काय कमी करीनात. गुलालाच्या वर्षामध्ये पोरं असे भरपूर नाचायला लागलेत. आणि आता आपल्या गणपतीच्या विसर्जनाची वेळ पण झालेली, आता भरपूर टाइम झालाय. मला वाटतं साडेनऊ पावणे दहा वाजले असतील आता. कारण पोलिसांनी पण भलतचे लावले पाठीमागं, विसर्जन करून घ्या, उशीर झालाय. तर चला आता आरतीचा.
हम्म?